जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी आ एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी भीमदडीच्या टट्टानाया टट्टानाया भीमदडीच्या टट्टानाया यमुनेचे पाणी पाजा जय जय महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा आ भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा आ अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा आ अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा आ सह्याद्रीचा सिंह गरजतो सिंह गरजतो सिंह गरजतो सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा। दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी आ पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी आ दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला आ देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। नमस्कार मित्रांनो, माझे नाव सौरभ। एक मे आणि महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय।